नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, 31 डिसेंबर आणि दारू हे समीकरण आता इतके पक्के झाले आहे की या दिवशी दारू पिणे हा समस्त बेवड्यांना जन्मसिद्ध अधिकार वाटतो. जाणाऱ्या वर्षाला निरोप आणि नव्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी दारू पिणे हे खरे तर पाश्चात्यांचे अंधानुकरणच आहे. आणि हे अनुकरण करताना आपल्याकडचा 31 डिसेंबरचा बेवडा भान विसरून तल्लीन होऊन जातो. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. 31 डिसेंबर जवळ येते तसा प्रत्येकामधला बेवडा होतो जागा. पिण्यात स्वर्ग शोधणारा हा बेवडा म्हणतो पार्टीच्या तयारीला लागा. काय करायचं अन कुठे जायचं, मित्रांची साथ आणि गप्पांचा रंग, सोबत बसून कुठे नि कसं व्हायचं दारू पिण्यामध्ये दंग. मद्याच्या पावसात भिजायचं, मस्त डीजेवर थिरकायचं, 31 डिसेंबरचं निमित्त साधून मनातलं दुःख सारं विसरायचं. बेवड्याच्या अमर्याद उत्साहाला कसे नव्यानेच येते भरते, जणू जग जिंकल्याचा आनंद त्याची हुल्लडबाजी रात्रभर पुरते. मनसोक्त प्यायला अडचण नको, सरकारसुद्धा मदतीसाठी धावते. बेवड्याच्या सोयीसाठी हॉटेल्सना पहाटेपर्यंत पाजण्याची अनुमती देते. एक एक क्वार्टर करता करता खंबेचे खंबे होतात खाली, पैशाची होते नासाडी आणि अपघात दारूच्या अंमलाखाली. असे 31 डिसेंबरला पिणे म्हणजे आता खरं तर होतोय एक तमाशा. या तमाशातून डोकावते आहे आपल्या समाजात वाढलेली निराशा. असे 31 डिसेंबरला पिणे म्हणजे आता खरं तर होतोय एक तमाशा. या तमाशातून डोकावते आहे आपल्या समाजात वाढलेली निराशा. या तमाशातून डोकावते आहे आपल्या समाजात वाढलेली निराशा. मित्रांनो, सरत्या वर्षाला निरोप आणि नव्या वर्षाचे स्वागत दारू पिऊनच करायला हवं का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.